भाऊ, आज आपल्या कृषी समितीतर्फे सभा घेण्यात आली, काय सांगाल?
कृषी उत्पन्न बाजार समितीची 52वी सर्वसाधारण सभा आम्ही या ठिकाणी आयोजित केली. आज शेतकऱ्यांचा उत्साह आणि माननीय बाबासाहेब केदार साहेब यांनी लावलेले झाड वृक्षारोप, आदरणीय केदार साहेबांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही ही बाजार समितीची वाटचाल पुढे नेत असतो. आज बाजार समितीची वाटचाल खूप चांगल्या पद्धतीची आहे. शेतकऱ्यांसाठी 10 रुपयात फुल जेवण आम्ही या ठिकाणी योजना सुरू केली. त्यांच्यासाठी सुखसुविधा ज्या असतात त्या सुद्धा आमच्या इथे अवेलेबल आहे. आणल्या शेतकऱ्यांना त्याच दिवशी पेमेंट झालं पाहिजे, त्यांच्या मालाचे योग्य मोजमाप झालं पाहिजे आणि शेतकऱ्यांचा हित जोपासण्याचं काम बाजार समिती करत असते.
भाऊ, कृषी समितीला सावनेरच्या अ दर्जा मिळालेला आहे, काय सांगाल याबद्दल?
कृषी उत्पन्न बाजार समिती अ वर्गाची आहे. महाराष्ट्र लेवलवर तालुक्या स्तरावरची पहिली बाजार समिती म्हणजे कृषी उत्पन्न बाजार समिती सावनेर आहे. आणि पुढच्या सुद्धा आज तुम्ही पत्रकार लोक या ठिकाणी आले, आपल्याला सर्वांना माहित आहे की इथे शेतकऱ्यांचा मोठा एक उत्साह असतो आणि एक शेतकरी मेळावा एक काम आहे. शेतकऱ्यांचा एक सण असल्यासारखा आजचा असा दिवस असतो. आणि मी सर्व मतदारसंघातल्या सर्व शेतकऱ्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांचं येणाऱ्या पावसाने कुठल्या प्रकारचा आघात होऊ नये, येणाऱ्या त्यांच्या उत्पन्नाला चांगला भाव मिळावा आणि त्यांचं उज्ज्वल भविष्यासाठी माझ्यातर्फे, बाजार समितीच्या तर्फे, संचालक मंडळाच्या तर्फे आम्ही त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो.
भाऊ, काय काय योजना शेतकऱ्यांसाठी आपण राबवणार आहे समोर आणि आज जे स्टॉल लागले होते शेतकऱ्यांसाठी, त्याच्यात त्यांचा काय फायदा राहील?
शेतकऱ्यांसाठी असं आहे की कृषी साधने कसे असतात, अत्याधुनिक साधने त्यांना अवगत झाले आणि तालुका लेवलवर येऊन एखाद्या ठिकाणी आमच्या इथं आज 29 स्टॉल आम्ही त्या ठिकाणी लावले आणि प्रत्येक शेतीच्या संबंधित उत्पादन असो, औषधी असो, कुठले फवारे करायला पाहिजे, कुठले साधने असावे, याच्यामध्ये प्रदर्शनी होती आणि ती प्रदर्शनी खूप सुंदर पद्धतीने झाली. लोकांनी त्याचा खूप लाभ घेतला आणि सकाळपासून आज 11 वाजतापासून सर्व शेतकरी आले. आताही 4:30 वाजले, तर शेतकऱ्यांचा त्याचा रिस्पॉन्स चांगला आहे. बक्षीस वितरण सुद्धा आम्ही 500 शेतकऱ्यांना करत असतो लकी ड्रॉच्या माध्यमातून. त्यांचा सुद्धा प्रकार या ठिकाणी सुरू आहे. आपल्या सर्वांच्या चॅनलच्या मार्फत आम्ही सर्व शेतकऱ्यांना त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा व्यक्त करतो.
सरकारचं टोटल शेतकऱ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा अत्यंत नकारात्मक आहे. या देशामध्ये आज शेतकरी खतासाठी वनवन भटकतो.
या देशामध्ये शेतकरी स्वतःच्या मालासाठी भटकतो. या शेतकऱ्या शेतीला पाणी उपलब्ध होत नाही. या शेतकऱ्याला त्या ठिकाणी त्याला पिकवलेला जो भाव आहे तो परदेशात पाठवण्यासाठी व्यवस्था नाही. पण हे सरकार वेगळ्याच विचारात आहे. हे सरकार निघालेलं आहे, मंदिर बनाव, त्या ठिकाणी भजनं करा, पूजनं करा, त्या ठिकाणी असलेला महाप्रसाद वाटा आणि लोकांनी रोज भजन पूजन करून पोथ्या वाचत राहा, अशा प्रकारचा देश आता निघालेला आहे.
भाऊ, सातबारा कोरा होण्यासाठी आजपर्यंत सातबारा कोरा झालेला नाही. महसूल मंत्र्यांनी आश्वासन दिला होता, पण तो पण पूर्ण झालेला नाही.
हे जे सरकार महाराष्ट्रात आलेलं आहे, यांनी शेतकऱ्यांसाठी जे जे आश्वासन दिलं होतं, म्हणजे 1 रुपया पीक विमा योजना, 7-12 कोरा, आम्ही त्या ठिकाणी सोयाबीनचे भाव, कापसाचे भाव आणि तुम्हाला मागेल त्याला विहीर, मागेल त्याला शेततळ, हे सगळं त्या ठिकाणी गुंडाळून ठेवलेलं आहे. यांना शेतकरी कपल्लक झाला पाहिजे, यांची भूमिका आणि विचारधारा.
भाऊ, भाजपाची हिटलरशाही सुरू आहे. नेपाळसारखा कार्यक्रम इथं झाला पाहिजे का असं वाटतं का?
बदल झाला पाहिजे, पण अराजकता नाही आली पाहिजे. कारण अराजकता समजा आली तर त्याचा सगळ्यात जास्त नुकसान गरीब आणि मध्यम वर्गाचं होते. बदल झाला पाहिजे आणि बदल ह्या वर्षी होईल असा माझा विश्वास 100%.